दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 20 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची ujani update देण्या अगोदर सोलापूर जिल्ह्यासाठी खरं तर महत्त्वाची बातमी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री मुसळधार पावसानं खरं तर हजेरी लावली आहे. परती जो काय पाऊस आहे तो या हंगामातला सर्वात दमदार पाऊस अनेक ठिकाणी पडला आहे. तुमच्या भागामध्ये जर पाऊस पडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पंढरपूर तालुक्यामध्ये रात्री 9:30 ते 12 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस पडलेला आहे. त्याची किती नोंद झालेली आहे त्याची अपडेट आपण 11 वाजता त्या ठिकाणी एकंदरीत जिल्ह्याची पूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. कारण या हंगामातला परतीचा सर्वात मुसळधार पाऊस सध्या या ठिकाणी पडत आहेत. ही अपडेट पाहिल्यानंतर आपण उजनीची अपडेट पाहतोय. आज सकाळी 6 वाजता उजनीची अपडेट आपण पाहिली तर दौंडची आवक आहे, ती दौंडची आवक कालच्या इतकीच आहे, 21,717 क्युसेक्स आहे. आणि उजनीचा एकूण पाणीसाठा हा 121.74 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 58.08 TMC झाला असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे 108.42% इतकं धरण भरले. आणि पूरनियंत्रण करण्याच्या दृष्टीनं रात्री 8:30 वाजल्यापासून जो काय 40,000चा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येत होता तो आत्ता 5,000नं कमी करण्यात आला असून तो आता 35,000 क्युसेक इतका आहे. आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. सीनामाड्यासाठी 180 क्युसेक सुरू आहे, बोगद्यासाठी 200 क्युसेक सुरू आहे आणि मुख्य कॅनलसाठी 600 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. उजनी आणि वीरची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. कदाचित मुसळधार पावसामुळे काल पुण्यात पाऊस झाल्याची अपडेट मिळते, त्यामुळे दौंडची आवक वाढली तर मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणातून विसर्ग कदाचित वाढवला जाऊ शकतो आणि तो वाढवलेला विसर्ग हा आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून पोहोचवतोय. त्यासाठी Parivartan News like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.